मित्रांनो नमस्कार, Kadam AGRO farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सांगोला या ठिकाणी मार्केटमध्ये आलो होतो. तर सांगोला मार्केटचा आपण शेळ्याचं एकदम डिटेल व्हिडिओ तयार करणार आहोत. तर आपण बघूया पाठीमागे शेळीची पिल्लं वगैरे आहेत बरीच. दादा नमस्कार, हा नाव सांग.
बोलाय. हर्षद ज्ञानदेव पोळे, अकलूज.
गाव कुठलं? काय लहान पिल्लामध्ये व्यापार करतो?
हा.
कुठल्या कुठल्या बाजारात असतं?
इथं सांगोला असतो, अकलूज, मंगळवार राशन, बुधवारी म्हसवड, गुरुवारी लोणंद, शुक्रवारी मांडग्या, शनिवारी आटपाडी.
बरोबर. आता ही काय किमतीत आहे हिची पिल्लू दिसते पिल्लू?
ठीक का?
हा
3500 रुपये.
पाट आहे का काय बोकड आहे?
बोकुड आहे.
बोकुड बाई.
हा.
बरोबर. 3500 रुपये सांगायला आहे.
हा.
काय कमी जास्त होणार का याच्यामध्ये?
होईल की 3000 रुपयाला देईल.
3000 होईल.
हा.
2-1 हजार नाही व्हायचं होय घ्यायचं म्हणलं तर समजा.
नाही ना, क्वालिटीला 2-1 हजार ना 1000 रुपयाला मिळते, पण बिना क्वालिटीच मिळते.
हा होय, जशी क्वालिटी असेल तसं.
हा. हा.
आता ही कुठली व्हरायटी म्हणजे याच्यामध्ये?
हे बिट्टल काटेवाडी
बिटल का काटेवाडी मिक्स आहे ती ही.
मिक्सिंग आहे. हा.
आता किती बोकड आहे त्यात?
त्यात 5-6 जाईल.
5-6 होय.
हा.
बरोबर. मोबाईल नंबर सांग.
9960 936694.
हा, पुन्हा जर पिल्ल बिल्ल पाहिजे तर बघून देऊ शकतो.
मिळते की प्युअर बिट्टल मध्ये 40 दिले त्यात.
आता आहे ती गाडीमध्ये दिले तुम्ही.
हा, दिले ते एक जणाला. हा.
दाखव केवढ्याला दिली ती बघू.
ती 7000 रुपयानं दिली.
आता मी बघतो. प्युअर बिटलची का?
हा.
काय काय किमतीने घेतला?
हे 6,200 घेतलंय.
हो, एक होय.
हा हा, एक नग.
6,200. होय, स्वस्त पडलं का महागात पडलं काय?
हाय बरं आहे. आता काय शेतकऱ्याला स्वस्त महाग म्हणून चालतंय का?
होय.
पाळायसाठी घेतले ते.
टोटल किती घेतले?
हे 30 आहे ते.
30 आहे ते.
हम्म.
बरोबर. तुम्ही काय बंदिस्त फार्म करणार का?
हा, बंदिस्त.
नंबर सांगा तुमचा एकदा.
9923 096 022.
हा हा, कुठं आहे फार्म तुमचं?
काशेगाव.
काशेगाव.
हम्म.
बरोबर, ठीक आहे.
हा हा.
तर दादा कुठे गेलाय आता? याच्यामध्ये मेंढरामध्ये पण आहेत का पलीकडे? होय. ह्याच्यामध्ये काय ही काय किमतीची आहे ते?
हे गेला आहे 3500 4000 रुपये.
होय, 3 3.5 ना.
हा.
आता ह्याच्यामध्ये माडगाळ म्हणायचं काही कुठली विजापुरी का काय?
विजापूरमध्ये.
हे सगळे विजापुरी होय.
हा.
ह्याच्यामध्ये काय किंमत सांगितली?
3500 रुपये, 4000.
3.5.
हा.
बरोबर. ह्यात बी काय कमी जास्त होतोय का?
होईल होत.
होईल.
होय.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा मित्रांनो, सांगोला मार्केटमधील अजून पिल्लं आहेत, आपण बघूया. तर पिल्लांच्या काय किमती वगैरे असतात. विजापुरी पण आहेत, जरा देशीमध्ये पण दिसतात. विचारूया कोण. होय, बया सांगा कुणाला माहित आहे? नाव सांगा तुमचं एकदा.
प्रकाश मदने.
गाव कुठलं?
अकलूज.
तुम्ही पण ऐकलं होतं का?
हा.
काय किमती जनावर आहे ती?
3000, 4000, 3500.
होय. आता यातले जी बोकडं बोकडं दिसते ती आता ही मोठ्या लांब कानी, याची काय किंमत सांगताय?
हा बोकडा आहे ती लांब का नाही ते 3500.
3.5 होय. ही काळा दिसतंय ही 4000.
4000.
आणि जी मेंढरा दिसते ती विजापुरी वगैरे काय काय
3500, 4000.
3.5-4 होय.
हा.
आता याच्यामध्ये 3.5-4 सांगतायत, काय किमतीत होईल का कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल ना.
अंदाज काय पळतो रुपये?
3000, 3500.
3 3.25 होय.
हा.
2-2.5 नाही होय दोघं काय माल नाही 2-2.5चा.
नाही, दोन अडीच नाही काय. नाही.
जर समजा कुणी जास्त क्वांटिटी घेतलं तरी पण नाही
होईल काय कमी जास्त इकडे तिकडे.
होईल ना?
हा.
चालतं, तुमचा नंबर सांगा.
8308 16 85 14.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो सांगोला मार्केटमध्ये आपण आलो होतो. सांगोला मार्केटमध्ये लहान पिल्लांचं आपण दाखवलंय. जर कुणाला लहान पिल्लांमध्ये पाहिजे असेल तर या बायावर नक्की संपर्क करा, अकलूज साईज मधने. तर मित्रांनो सांगोला मार्केटमधील ही पिल्लवाली शेळी आहे, ही बघा दोन पिल्लं ह्याच्याबरोबर ही आहे. बाबांना विचारू काय किंमत सांगतोय, त्यांचा व्यवहार चालू आहे, बघूया आपण काय किमतीत बोलतात वगैरे.
बापूवाला देतो शिळी तुम्हाला. आता वराची तुम्हाला म्हणून नाही.
तर हा बाजार फुल भरलेला आहे. आता सकाळचा टाइम आहे, इथं खरेदी विक्रीचं चालू असते, कुणाला खरेदी कुणाला विक्री गडबड असते. तर बाबा इथं तापलेला आहे, ती विचारूया आपण काय म्हणतात ते, काय किमतीला सांगतात. व्यवहारात सुरुवात आहे. बाबा काय सांगितलं याचं?
त्याचा 18,000 सांगितलं.
या दोन पिला बरोबर आहे.
हा हा, पाटे ते.
बोकडा आहे ती का काय? दोन्ही पाठी 18,000 होय.
हा,
18 म्हणजे लय सांगितलं, बैलावानी बोलायला लागलाय.
मग आता ती मालच असा आहे हो.
होय, माल लय जोरात आहे का?
हा हा हा, बहुत सांगुल मंडीशा गाव.
कुठल्या कुठल्या बाजारात जाता? कुठल्या कुठल्या बाजारात जाता? होय. फायनल काय होईल याची किंमत?
15 द्यायची बा फायनल.
15ला द्यायची होय. बरोबर. गाव कुठलं?
मुंडेवाडी.
होय. नंबर आहे का पाठ?
होय, 9860 97 98 87.
सांगा. हा हा, संपर्क केला जमताय ना?
हो
पाठी बोकडं बघून द्याल कुणाला लागली तर.
हो हो.
होय, व्यापार करता.
हा,
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा, काय किमती सांगताय जनावर?
हे दोन शेळीची किंमत सांगितली 18,000, 18,000नं.
एकाचे 18,000 होय.
हा, मागणी होती 30,000, 31,000.
मागणी काय होती बाजारात? आता एक किती मागते त्या बाबा?
हा बाबा, मग अजून मागितले नाही त्यांनी.
किती मागते? मागितले नाही. किती टाइम बाकी अजून?
हा, बघते तिला 4-5 दिवस, तिला एक 8-10 दिवस.
4-5 दिवस होईल.
हा, त्याची किंमत होईल 16, 16,500.
फायनल काय किंमत होईल याची? 16.5 होईल.
हा, नाही होत, नाही मागते ती किती.
त्याच्या आत नाही व्हायचं होय. 13 पर्यंत मागितले तर नाही जमायचं का? होय, नाही जमणार तेवढ्यात.
हा, नाही जमणार.
दोन पिलाची.
2 पिलं 3 पिलं होते तिला.
होय, बरं बरं बरं.
हा,
आणि तिचं
तिला 2 होते.
तिचं पण तेवढी किंमत.
हा, तिला 10-12 टाइम आहे, 10-12 दिवस.
अजून टाइम किती बाकी नाही? 10-12 तिला.
तिला 4-5 दिवस.
तुमचा नंबर सांगा एकदा.
70 38 12 99 47.
हा, संपर्क केला जमल ना? कुणाला पाठी बोकडं लागू द्या का बघून?
हो, कधी करा, द्यायला लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा, कुठल्या कुठल्या बाजारात असता अजून?
आम्ही मोठं मोठं बाजार करतो.
दुसरा मोठा कुठला उद्याचा
उद्याचा वालवड भूम तालुक्यात.
कुठं आले ते? होय, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
नाव सांगा तुमचं एकदा.
माझं हाके चौबाई हाके.
गाव कुठलं?
बावी.
होय. आज काय किती माल आणलाय?
आज आणला होता भरपूर, पण दिला आता.
हा, हिचं काय सांगता यायचं?
आता 2-3 राहिले. तिथं सांगाय 15 आहे.
गाभण आहे का पिल्ल आहे?
येलेले येलेले.
ही पिल्लू बरोबर आहे. काय बोकड आहे काय?
हा, पाट आहे तिला.
पाट आहे. आणि पडेल तिथं हिचं त्यांचं काय सांगताय?
हा, हे गाब नाही त्या. त्या बेते ते शेळ्या 17 सांगतो.
17 9.
हा
बरं बरं बरं, ठीक आहे. नंबर सांगितला का तुम्ही?
हा,
नंबर आहे का बरं, मोबाईल नंबर?
माझा नाही पाठ.
बरं, जाऊन दे जाऊन दे, चला ठीक आहे. तर मित्रांनो, अशा मार्केटमध्ये आपल्याला भरपूर माल येतो. अजून पुढे बघूया, आपल्याला जर पटत असेल त्यांच्यावर आपण करू व्यवहार आणि त्यांचं सांगू आपण डिटेलमध्ये. <laughs> आलो आलो करून रेकॉर्ड. तर ही पिल्लवाला आहेत बघा इथं, ही बघू शकता, ही चांगली मोठवड पिल्ल आहे ती. आणि या दादांना ओळखत असाल, परत आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं. दादा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. उमेश मोठे, नंदेश्वर.
गाव कुठलं? नंदेश्वर. होय. काय किमतीची आहे ती?
किमती कोणचं काय आता कसं हे 4.5 सांगतो.
किती? कुठल्या एकाची काय किंमत सांगताय? 4.5 मोठा आहे म्हणून. आणि बाकी कमीत कमी किती वाले आहे ती?
3.5 36.
होय. आता ही सगळी बोकडच दोन पाटी होय.
दोन पाटी आहेत, दोन
समजा एखाद्याने वय जास्त 60 मागितले 10-12 तर काय किंमत होऊ शकते अंदाज?
काय कमी जास्त होते.
होय, 2.5-3 2.5-3 हजाराची नाही ठेवायची.
आहे आहे.
होय, नंबर सांगा तुमचं.
91 46 06 10 71.
हा हा, ठीक आहे. संपर्क केला जमतंय ना?
जम.
ठीक आहे, धन्यवाद. ही बोकड आहे का पाट आहे?
जी.
ही
पाच आहे.
होय, काय?
बोकुड आहे, बोकुड.
होय, काय किंमत सांगतो याची?
ते 3.5.
3.5. आणि ही आड्याची आहे दिदी ही?
3.
3 9. गाव कुठलं बाबा तुमचं?
नंदीश्वर.
नंदेश्वरचाच होय तुम्ही बी.
हा.
बरं बरं बरं. लहान पिल्लामध्ये व्यापार करता का?
हा.
ठीक आहे ठीक आहे. नंबर, मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही हो.
होय. कुठल्या कुठल्या बाजारात जाताय?
मोबाईल माडग्याळ, मंगळेला, नंदीश्वर.
हा हा. बाजार नंदेश्वरचा कधी असतोय?
शनिवारी.
मोठा आहे का बाजार?
होय.
लोणंदपेक्षा मोठा?
होय.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, जी नवीन बाजार आहे तिथं पण आपण जाऊया, बघूया आता इथं या बाजारात आपल्याला काय काय भेटतंय पुढं. शेळ्या ज्यांच्याकडे चांगलं आहे त्यांचा व्हिडिओ आपण करणार आहे बरं का. तर आता कट कट करून तुमच्यापर्यंत पोहोचू. ही बोकडांची लाईन पडायला इकडे बघूया, मोठ्या मोठी बोकडा आहे ती. नमस्कार नमस्कार. झाली होय विक्री?
आमच्याकडे काय आलं नव्हतं, एक होती तेवढी इकडी.
होय, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोला मार्केटमध्ये जे ब्रिडिंगसाठी वगैरे चालणार जे बोकडं असतात मोठे वगैरे, आपण त्यांची पण माहिती देऊया तुम्हाला. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार दादा. नागेश उत्तम लवटे.
गाव कुठलं?
मोहोळ.
मोहोळचं होय. मोहोळचा बाजार कधी असते?
आजच असते.
आज असते
हा, ते लहान असते त्याच्यामुळे आम्ही जात नाही तिथं.
म्हणून इकडे येतात. ही काय किमतीच आहे मोठं?
ह्याचं 45 सांगितलं.
45. वजन काय असेल त्याचं?
त्याचं जिवंत वजन 86 किलो आहे.
86. आणि ह्याचं
हे काय नाही, हे 25 सांगितलं.
25. ह्याचं वजन काय असतंय?
हे 56 किलो.
56 किलो. ही आता कुठली मराठी काम बिम बिटल क्रॉस होय.
ही भेटल क्रॉस आहे. हा हा चालतं, कटिंगला चालतं नाही, ब्रिडिंगला चालत नाही आता.
ब्रिडिंगला चालते की काय? नाही, वय होऊन गेलं त्याचं.
हा, कटिंगला
नवाट मधली बोकड आहे ती का
नवाड मध्ये आहेच बाजू बारीक आहे.
पलीकडे? होय, बरोबर.
हो, हे 12,000 13,000.
ही काय किमतीला पडते? 12-13 नऊ. बरोबर, ठीक आहे. तुमचा नंबर एकदा सांगा आमच्या बघणार.
75 22 90 97 58.
फक्त बोकडामध्येच काम होईल, म्हणजे कोणाला ब्रिडिंगचा लागू कटिंगला वगैरे कसं लागेल ते.
फक्त बोकड. हा, कसलाय कसलाय कसलाय.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, जर ब्रिडिंगची बोकड वगैरे जर पाहिजे असेल तर या दादांच्याबरोबर संपर्क करा. प्रत्येक बाजारामध्ये असतात असं क्वालिटीमध्ये चांगला मोठवाड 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 माल असतोय. सांगा तुमचं गाव कुठलं?
उत्तम बाबू लवटे, गाव मोहोळ.
मोहोळचं होय. ही आता बोकडं एवढे आणले ती. हा, काय किमतीची जनावर आहे ती?
हे 14-14 हजार सांगितले एका एकाला.
14 होय. वजन काय असेल अंदाज?
एका एकाचे आहे की 25-25 आहे की.
25-25 होय. आणि मागणी काय होती बाजारात कितीनं?
मागते 12,000.
होय, तुम्ही तेवढं किती म्हणताय?
शेवट 13-13 मध्ये लागले.
13 होय. तेवढं आलं तरच द्यायचं, त्याच्यात आपल्याला जमाना झालंय.
18 वगैरे पाहिजे
एक दिला आता हे
कुठला
ते लांबचे पण किती किंमत?
कसा?
विक्री झाली का बाजारात आज?
हा,
तुमचा नंबर आहे का पाठ?
आहे की पोरा पैसे आहे की.
ती तुमच्यातले दोघं होय.
हा, पोरगच आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, सांगोला मार्केटमधील अजून गाभण शेळ्या जरा दिसतात, आपण त्यांना विचारूया काय सांगतात वगैरे. तर शेळ्या पहिल्या बघा, शेळ्या उस्मानाबादीमध्ये अशी खणखणीत शेळ्या आहेत. तर आपण या शेळ्यांची काय किमती असतात काय आपण विचारूया. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. वाल्मिक चंदन शिवे, सोनके.
गाव कुठलं? होय. आता ही काय शेळीची किंमत पडेल पहिलीची,
तिचे 17.5, 19.5,
मधलीच आणि ती?
15.5.
होय. किमती जरा लय सांगताय काय?
व्यापार आहे, मार्केट आहे.
होय, काय होईल कमी जास्त?
हा, 1500 इकडे तिकडे.
तिकडं तिकडं होय, त्याच्यापेक्षा नाही काय होणार.
हा,
नंबर सांगा तुमचा.
98 60 57 29 70.
हा, होय. आता ही किमतीला समजा 12-13 मागितलं तर नाही जमायचं का?
नाही, व्यवहार नाही.
हा, जमणार नाही. तुम्ही कुठल्या कुठल्या बाजारात जाताय?
सांगोला, आटपाडी, अकलूज.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. दोन पिल्लाच्या आहेत या.
हा, दोन दोन किलो होणार.
होय, व्यापारच करताय ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, यांचा लाईव्ह व्यवहार आहे, आपण बघूया त्यांच्या शेजारी जाऊन जरा दिसलो पाहिजे.
हा.
मी दिसतोय का? इकडे इकडे.
काय?
त्यांचा लाईव्ह व्यवहार चालवला आहे, ते दर मागते, ते तुम्हाला दर ऐकवतो त्यांचं. त्या दरानुसार काय म्हणते दादा बिदा आपण बघूया त्या डिटेलमध्ये तुम्हाला समजून जाईल. तर शेळ्याची क्वालिटी बघू शकता, शेळ्या मोठवाडा इथ्या आणि चांगल्या क्वालिटीमध्ये यांना आपण प्रत्येक बाजारात बघतो. यांची गडबड चालू आहे आता.
हा, देशी माल आहे.
होय, काय किमतीची आहे ते आता ही अंदाज?
तुमचो अंदाज 18.5 सांगितलं सगळी.
होय, 18.5च्या पटीने सांगताय.
हा, एक साडे. होय होय.
बरं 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 बरं.
एक उस्मानाबाद ती सगळी जवारी आहे.
होय, जवारी म्हणजे कुठली?
देशी आपलं.
हो, तुमची कर्नाटकची भागातली का?
हा, कराड चडचण.
होय, चर्चच्या मार्केटमध्ये.
होय होय.
या मोठीचं काय सांगितलं पडेल?
हो, 32 सांगितलं. तीन पिल्ले.
32 होय.
होय, तीन आहे पिल्ले.
दोन पिलं बरोबर आहे ती. होय होय, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, असा आपला मार्केटमध्ये सांगोल्याचा बराच माल येतो. जर कुणाला पाहिजे तर रविवारी सकाळी लवकर यायचं मार्केटमध्ये, 6 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत.
तिचं काय सांगलं?
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रामाना विमाना सुतार, गाव वसपेठ.
गाव कुठलं? होय, बरं बरं. आज किती जनावर आणली ते?
आज 4 जनावर आणले ते.
होय, ही आता ही पाड्याचं मागलं दिसतंय, ते काय किमतीचं आहे?
हां हां, ते 15,000.
काय त्याच्याकडे?
पाठ बुकड आहे.
पाड बोकडा सगळं 15,000 सांग.
हां हां, 15,000 देणार.
होय, आणि यांच्या माग आहे ती
हे भागा आहे ते 14,000 देणार.
ती गाभण आहे.
गाभण आहे.
आणि ही तांबडा 18ला का म्हणून महाग का म्हणतात आहे?
हा, हे 18ला देणार. 18ला देणार. हा, म्हणजे ते चांगले शेळी ना, मोठवाडा आहे म्हणून.
मोठवाडा आहे म्हणून. आणि ही 14ला होय.
ते 14ला देणार. हां,
आता बाजारात कुठल्या कुठल्या जातात ते सांगा आम्हाला.
आम्ही आज सांगोला करतो, जत करतो, माडग्याळा, पार्टी, चडचण, 5 बाजार करतोय.
जत आहे का मोठा?
मोठा आहे.
किती ह्याच्यापेक्षा मोठा का?
नाही, हिच्या थोडा लहान होतोय.
होय,
हाय बाजार चांगला आहे. आणि माडगाळ की सगळ्यात मोठा आहे.
माडगाळा मी आलेलो.
हा, आलं का?
हो, चडचण कसं आज कधी असते ती?
हां, चडचण बुधवारी असतो.
होय, मोठा आहे का बाजारला माडगाळपेक्षा?
मोठा मोठा आहे बाजार. हा, हिच्या किती मोठा आहे, सांगोला किती मोठा आहे.
होय, बरं बरं. तुमचा नंबर सांगा.
नंबर सांग रे, नंबर सांग.
पाठ नाही तुमचा बी?
हां, हे जवळ आहे मोबाईल हो, पोराजवळ.
बरं बरं बरं, नंबर सांगाल ना?
हां, सांगतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला लोण याच्या आपल्या सांगोल्याच्या मार्केटमध्ये आला तर असा माल तुम्हाला मिळणार आहे.
हां
बाबांचा नंबर आपण देऊया, जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हां, बस.
ह्या शेळ्या बघा, त्यांच्या मोठ्या मोठ्या शेळ्या मी तुम्हाला दाखवले. हा, सांगा नंबर.
9370073486.
काय होता हिंदी थोडा काय होतं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
तिप्पन्न पुजारी, गाव मिरोडा.
गाव कुठलं? होय, बरोबर. ही शिळी गाभण आहे का खाली आपलं?
दोन पाल आहे.
दोन पाठरा याच्यावर. काय किमती सांगता याची?
हे 16,500.
16.5 होय.
हा,
आणि ही मधली आहे ती, तिचं काय सांगताय?
हे पाट बोकडा तुझं 16,000 सांगितलं.
16. आणि ही पाड्याली तिचं?
तिथं पण आहे 15,000.
होय. आता याची किमती सांगताय, त्यात काय कमी जास्त होणार का?
होणार की काय 500 कमी जास्त.
तरी अंदाज काय होऊ शकतं? 1000 रुपये इकडे तिकडे.
हां,
होय. तुमचं आता काय करा, आमच्या बघणाऱ्याचा नंबर सांगा.
नंबर 96886 नाही हो.
नंबर नाही का पाठ? बरं, जाऊन द्या जाऊन द्या. की आमचा नंबर धरा. जर तुम्हाला कधी काय लागलं, कधी विक्रीला असलं तर आमच्यावर नक्की संपर्क करा.
बरं बरं.
या हे कार्ड आहे माझं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बिरुदेव गरंडे.
गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर होय. ही काय किमतीच आहे शेळीचा काठ?
हिला दोन बोकड आहे ते.
हा.
16,500 किंमत.
दोन बोकडा सकाळ 16.5 होय.
16.5.
किती वेळा शेळी असेल?
हे चौथ्या येताचे.
होय, बरोबर. काय किमतीत होतं का कमी जास्त इकडे तिकडं?
ही 15,000 आलं तर द्यायचे.
द्यायची होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा 9766636059.
होय. एक बोकाड एक पाट आहे का?
दोन्ही बोकड आहेत.
दोन्ही बोकडा आहे तुम्ही. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आमचं चॅनल KADAM AGRO बघितलंय कधी?
हो, बघितलं की.
बघितला नसतं तरी बघा, सगळ्या महाराष्ट्रातला बाजार असतो ते. तुमचा नंदेश्वर कधी असतो बाजार?
शनिवारी असतो.
मोठा आहे का बाजार?
मीडियम मध्ये.
मीडियम मध्ये होय. आमचा लोणंद बघितला का तुम्ही?
लोणंदला नाही येत.
नाही जात का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद हा.
धन्यवाद.
दादा नमस्कार. नाव सांगा तुमचं.
प्रभू.
गाव कुठलं?
चडचण.
कुठलं?
चडचण चडचण.
चर्चेन होय. तुमच्या बाजारात राव मला यायचं आहे, पण काय यायचंच होत नाही, लय लांब पडते कर्नाटकात. हे आता काय किमती जनावर आहे तुमची?
किंमत सांगते 21, 16.5, 17.
तिथं काय सांगता येईल पलीकडे?
16.5.
गाभण आहे. किती टाइम बाकी अजून?
अजून 15 टाइम.
होय. आणि ही मोठी दिसते.
हिला बी 8 दिवस येते ते.
किती काय किंमत पडते?
हिची 21,000.
एक बघू बरं आता शेळी. तर मित्रांनो बघू शकता शेळी मोठवाडा आहे. किंमत सांगतात रेटून, फक्त त्यात बी कमी जास्त करणार ती. जेवढी शेळी मोठी असेल तेवढी किंमत मोठी असते. तुमचा नंबर सांगा की आम्हाला.
9740675228.
आता मला सांगा त्या शेळीचं फायनल काय होईल अंदाज जर द्यायचं म्हणले तर?
कोणचं?
ते मोठी.
मोठे 20ला देतो बघा.
होय. 17-18 नाही व्हायचं का?
हवे ते गिऱ्हाईक आता.
घ्यायच्या वेळेस होईल कमी जास्त ना. तुमचा नंबर आता मी एकदा लिहूनच घेतो, कारण आम्हाला का नाही त्या मार्केटमध्ये पण यायच्या पलीकडे तुमच्या त्या चर्चेंच्या. त्या मोठा बाजार आहे का मोठा?
नाही मोठं बाई नाही, हिचं पैसे मोठं नाही, हिचं का बारीक आहे.
ह्याच्यापेक्षा बारीक आहे का? ठीक आहे. फक्त शेळ्यांचंच असतो कसं काय?
शेळीचीच म्हैसर आहे ते.
हो, बैल वगैरे. ठीक आहे.
कमी असते ते. हिला कर्नाटक महाराष्ट्रात सांगोला मोठा आहे.
होय. मित्रांनो बघू शकताय या आपल्या सांगोल्याच्या मार्केटमध्ये बघू शकताय या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या. आपण कर्नाटकचा माल आहे. शेळीची कास वगैरे बघू शकता. शेळी मोठवाड आहे, तर त्याची किंमत त्या पद्धतीने ठरवली जाते. जेवढी शेळी मोठवाड तेवढी किंमत जबरदस्त असते. तर आपण बघूया, बायाला विचारूया काय सांगतोय. आता हे शेळ्या लांब तुम्हाला दिसल्या असलेल्या, आता ते धरून आणतोय, त्यानंतर आपण किंमत ठरवूया केवढ्याला मागतात काय बघू. ते सांगेल आपल्याला. या शेळ्या बघा, अशा मोठवाड शेळ्या आहेत. तर मित्रांनो जर या साईडला आला तर तुम्हाला असा माल पण मिळणार आहे बघायला. ए भैया, काय किंमत सांगितली याची?
18,500.
साडे एकाचे 18,000, 18.5.
18,000.
कमी जास्त होतोय का याच्यात?
कमी आहे.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
63 6360582001.
कोणी संपर्क केला जमल ना? तर मित्रांनो बघू शकता अशा मोठवाड शेळ्या आहेत त्या. आता त्यांचा व्यवहार त्या साईडला चालू आहे. तर मी तुम्हाला शेळी फक्त दाखवतो क्लिअर, एकदम क्वालिटीमध्ये शेळी आहेत अशा मोठवाड. तर खरेदी करायच्या म्हणलं तर क्वालिटीचा माल खरेदी करा, किंमत जरा जास्त होईल, त्यात पण ॲडजस्ट करून मिळेल तुम्हाला. तर हे बघू शकता या दोघांचा यांचा व्यवहार चालू आहे खरेदी विक्रीसाठी.